नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. सत्तावीस फेब्रुवारी लक्षात ठेवा, या पाच राशींकडे येणार पैसाच पैसा, संपत्तीचा पाऊस पडणारा अद्भुत योग. ज्योतिषशास्त्रात ज्योतिषशास्त्रात म्हटलंय. ज्योतिषशास्त्रानुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस हा दिवस विविध राशींसाठी गेम चेंजर ठरणार आहे. दोन ग्रहांच्या संयोगाने अद्भुत राजयोग तयार होईल, ज्याचा पाच राशींवर सर्वाधिक सकारात्मक प्रभाव पडेल. ज्योतिषशास्त्रानुसार दोन हजार पंचवीस हे वर्ष अनेकांसाठी खऱ्या अर्थाने खास असणार आहे. ग्रहांच्या मोठ्या हालचाली, राशी परिवर्तन आणि विविध शुभ योग अनेकांसाठी फायदेशीर ठरणार आहेत. ज्यापैकी सत्तावीस फेब्रुवारी हा दिवस विविध राशींसाठी गेम चेंजर ठरणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी ग्रहांचा राजकुमार बुध कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करेल, ज्यामुळे तो आधीच तेथे बसलेल्या शुक्राच्या संयोगात असेल. या दोन ग्रहांच्या संयोगाने लक्ष्मी नारायण राजयोग तयार होईल, ज्याचा पाच राशींवर सर्वाधिक सकारात्मक प्रभाव पडेल. जाणून घेऊया या भाग्यशाली राशी कोणत्या आहेत. अतिशय शुभ आणि शक्तिशाली योग बनणार. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी रात्री अकरा शेहेचाळीस वाजता ग्रहांचा राजकुमार बुध कुंभ राशीतून बाहेर पडून मीन राशीत प्रवेश करेल. सुख, वैभव आणि आयुष्य आराम देणारा शुक्र या राशीमध्ये आधीच उपस्थित आहे, ज्याने स अठ्ठावीस जानेवारी रोजी प्रवेश केला आहे. मीन राशीतील या दोन ग्रहांच्या मिलनामुळे वैदिक ज्योतिषशास्त्रात एक अतिशय शुभ आणि शक्तिशाली योग तयार होईल. या योगास लक्ष्मी नारायण योग म्हणतात. अनेक लोक या योगाला लक्ष्मी नारायण राजयोग असेही म्हणतात. या योगाला संपत्तीचा पाऊस पडणारा योग असेही म्हणतात. लक्ष्मी नारायण योगाचे म योगाचे ज्योतिषशास्त्रीय महत्त्व. ज्योतिषशास्त्रानुसार शुक्र आणि बुध ग्रह एकत्र आल्यावर लक्ष्मी नारायण योग तयार होतो. वैदिक शास्त्रा वैदिक ज्योतिषशास्त्रात शुक्र ग्रह लक्ष्मीचा प्रतिनिधी मानला जातो आणि बुध ग्रह नारायणाचा प्रतिनिधी मानला जातो. म्हणून या दोन ग्रहांच्या संयोगाला लक्ष्मी नारायण योग म्हणतात. हा एक अतिशय शुभ आणि शक्तिशाली योग मानला जातो, जो धन, समृद्धी आणि बुद्धिमत्ता प्रदान करतो. या योगास लक्ष्मी नारायण राजयोग असेही म्हणतात, कारण ते व्यक्तीला राजवैभव, आर्थिक समृद्धी आणि प्रतिष्ठा प्रदान करण्यास मदत करते. बुध आणि बुद्धिमत्ता आणि तर्कशक्तीचा कारक आहे, तर शुक्र भौतिक सुख, संपत्ती आणि आकर्षणाशी संबंधित आहे. या दोन्हींच्या मिश्रणामुळे व्यक्तीची निर्णय क्षमता आणि व्यावसायिक कौशल्य वाढते. हा योग व्यक्तीला अपार धन, व्यवसायात यश आणि आर्थिक प्र प्रगती प्रदान करतो. लक्ष्मी नारायण योगाचा विविध राशींवर प्रभाव.
ज्योतिषशास्त्रानुसार सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी शुक्र आणि बुध यांच्या संयोगाने तयार झालेला लक्ष्मी नारायण योग अत्यंत शुभ आहे आणि समृद्धी दे समृद्धी देईल. या योगाचा सर्व राशींवर प्रभाव पडणार असला तरी पाच राशींच्या लोकांच्या जीवनावर त्याचा विशेष प्रभाव दिसून येईल, ज्यामुळे या लोकांची आर्थिक बाजू मजबूत होईल, करिअरमध्ये प्रगती होईल, प्रेम जीवनात आनंद मिळेल आणि सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. वृषभ, आर्थिक लाभ. ज्योतिषशास्त्रानुसार या योगाच्या प्रभावामुळे वृषभ राशींच्या लोकांना आर्थिक लाभ होईल. व्यवसायात मोठा नफा मिळू शकतो आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतात. नोकरीमध्ये पदोन्नती शक्यता पदोन्नतीची शक्यता आहे, विशेषतः जे वित्त, माध्यम, विपणन किंवा किंवा कला क्षेत्राशी संबंधित आहेत. प्रेमसंबंधामध्ये गोडवा राहील आणि विवाहित लोकांसाठी चांगले प्रस्ताव येऊ शकतात. शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून हिरवे वस्त्र परिधान करावे. मिथुन, उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह बुध ग्रहाचा स्वामी मिथुन आहे, त्यामुळे हा योग आर्थिकदृष्ट्या अत्यंत फायदेशीर ठरेल. उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतात, बँक बॅलन्स वाढेल, व्यावसायिकांना मोठे सौदे मिळू शकतात आणि नोकरदारांना नवीन जबाबदाऱ्या मिळण्याची शक्यता आहे. योगप्रेमीसाठी हे खूप शुभ राहील. नातेसंबंध दृढ होईल दृढ होतील. हिरवी फळे आणि हरभऱ्याचे दान करा, काळ आणखी चांगला होईल. कन्या, आर्थिक समृद्धी आणेल. ज्योतिषशास्त्रानुसार कन्या राशीच्या लोकांसाठी हा योग आर्थिक समृद्धी आणेल. पगार वाढू शकतो किंवा मोठी डील फायनल होऊ शकते. करिअरमध्ये प्रगती होईल. जे सरकारी नोकरी किंवा उच्च पदाच्या शोधात आहेत त्यांना यश मिळू शकते. समाजात तुमची ओळख आणि आदर वाढेल. लोक तुमची प्रशंसा करतील. बुधवारी गणपतीला दुर्वा अर्पण करणे लाभदायक ठरेल. तूळ रास, पदोन्नतीची शक्यता. ज्योतिषशास्त्रानुसार तूळ राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभ होईल आणि गुंतवणुकीतून चांगला परतावा मिळेल. यामुळे आर्थिक स्थिरता येईल. व्यवसाय व्यावसायिक प्रगतीची पूर्ण शक्यता आहे. नवीन नोकरीच्या संधी उपलब्ध होऊ शकतात आणि पदोन्नतीची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात प्रेम वाढेल. कुटुंबाकडून सहकार्य मिळेल. शुक्रवारी पांढऱ्या वस्तू म्हणजेच खीर, तांदूळ दान करा. मकर, पगारात वाढ होऊ शकते. ज्योतिषशास्त्रानुसार व्यवसायात नवीन उंची प्राप्त होईल आणि नोकरदार लोकांच्या पगारात वाढ होऊ शकते. विशेषतः I T, banking आणि वित्त क्षेत्राशी संबंधित लोकांना नवीन संधी मिळतील. अविवाहित लोकांना प्रेमात यश मिळेल आणि विवाहित लोकांचे संबंध मजबूत असतील. भगवान विष्णूंची पूजा करा आणि तुळशीला जल अर्पण करा.
अशा प्रकारे आपण पाहिलं की ज्योतिषशास्त्रात म्हटलंय सत्तावीस फेब्रुवारीपासून लक्षात ठेवा, या पाच राशींकडे येणार पैसाच पैसा, संपत्तीचा पाऊस पडणारा अद्भुत योग तयार होणार आहे. अशा प्रकारे या राशींना होणार फायदाच फायदा. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.